मित्रांनो नमस्कार. आत्ता आपण मका पिकाजवळ आहे आणि मकाला 90 दिवस पूर्ण होऊन गेले. तर आत्ताची जर कंडिशन पाहिली तर आत्ता ही मका चाऱ्यावरती दिली आहे आणि आता तिला शेवटचं पण पाणी द्यायचं काम चालू आहे आणि याच्यानंतर अजून 8 दिवस लागतील तिला सुकायला. वावर पूर्ण झाकलेलं आहे, त्याच्यामुळे सुकायला वेळ लागतो. आणि आता जर बिट्या जर खोलून बघितल्या तर त्या चिकारलेल्या आहे, म्हणजे त्यातले जे दाणे आहेत ते तयार झालेले आहेत आणि अजून काही होत आहेत. म्हणजे एकंदरीत सगळं मका ज्यावेळेस पूर्ण होईल त्यावेळेस आपण ही मका कापणीला देणार आहे. व्यवहार पण चालू आहे आणि बघायला पण भरपूर लोक येऊन जातात. आता याच्यामध्ये हे कोपऱ्यावरती 2-4 झाडं जेव्हा बाजूचे बघा, ते पण मस्त आहे. तर आता मी तुम्हाला पूर्ण मकाचा पूर्ण वावराचा वरून पण व्हिडिओ दाखवतो की मका कशी दिसते, पूर्ण जो प्लॉट आहे तो कसा दिसतोय मकाचा, एकसारखा प्लॉट आहे. कधी कधी काय होतं, आता मका मोठी झाल्यावर पाणी भरायला मध्ये जाती नाही, मध्ये गेलं नाही तर मग कुठं पाणी जातं कुठं जात नाही असं होतं. आणि कुठं मध्ये मका बारीक राहते, कुठं मोठी राहते, पण तसे या मकाचं नाही आहे. मकाचा पूर्ण प्लॉट हा चांगला बसलेला आहे आणि हाईट पण तुम्हाला लक्षात येईल, वरून दाखवली होती की बाकीचे जे जमीन आणि आपली मका ह्याच्यात किती डिफरंट आहे. आता हे मकाच्या नंतर बघा इथं हे नेपियरचं गवत आहे, जे तुम्हाला मी याच्या अगोदर पण दाखवलं होतं का जे मी शेळ्यांसाठी लावलं होतं. पण मग शेळ्यांचा प्लॅन आता थोडासा लेट होतो आहे, थोडंसं आर्थिक अडचण असते सगळ्या गोष्टीमध्ये. तर हे नेपियरचं गवत आहे. आता हे मोठं झालेलं आहे आणि हे छोटं आहे, तर याला पाणी आता कमी जरी दिलं तर ते त्याचा फुटवा होत राहतो आहे. मध्यंतरी याला पाणी दिलंच नव्हतं कारण कापायला वेळ नव्हता, कारण दुसरा चारा भरपूर होता. तर आता चारा कमी आहेत, मग याला कापणीला चालू केलेलं आहे. तर मकाचं जे तुम्हाला मी सांगतो आहे की मका अजून 8 ते 15 दिवस खाणार आहे आणि त्याच्यानंतर नाही आपण कापणीला देणार आहे. तर ज्यावेळेस देऊ त्यावेळेस आपण व्हिडिओ काढणार याचे.